नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपले gobhi तोडण्याचं काम सुरू आहे. तर बघू शकता, बघा किती गड्डा पांढरे शुभ्र पडलाय, बघू शकता. तर आम्हाला बज बाजारात विकायला न्यायचं आहे. दोन दिवस दोन दिवस झाले खूप आभाळ आलं होतं, बघू शकता. आज आमचं gobhi तोडण्याचं काम सुरू आहे. माळवं न्यायचं आहे आम्हाला विकायला बाजारात. खूप पाण्याचा तुटवडा पडला होता याला, तर बघू शकता. आमच्या गोबीला आता पाणी पण सध्या सुरू आहे, बघू शकता. तर बघा मित्रांनो, आमची gobhi तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.